मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण गेल्या कित्येक दिवसांपासून अगदी नित्यनियमाने श्रवण करतो आहोत. या चरित्रमालेमध्ये आज मी तुम्हाला श्रीब्रह्मचैतन्य महाराजांची गुरुपरंपरा आणि श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या जीवनामध्ये घडलेला एक अद्भुत असा प्रसंग सांगणार आहे. यावर्षी एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून आपण आपल्या या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवर श्रीब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र अगदी दररोज नित्यनियमाने ऐकत आहोत, श्रवण करत आहोत. आज जी श्रीब्रह्मचैतन्य महाराजांची गुरुपरंपरा मला तुम्हाला सांगायची आहे ती गुरुपरंपरा सांगणारे काही श्लोक श्री ब्रह्मानंदांनी केलेले आहेत.
या परंपरेतली प्रत्येक व्यक्ती ही ब्रह्मज्ञानी होती. प्रत्येकाचं वैशिष्ट्य एकेका विशेषणाने श्री ब्रह्मानंदांनी आपल्या श्लोकांमधून सांगितलंय. ते श्लोक असे आहेत की नारायणं त्वादिगुरुं परेशं चतुर्मुखं तत् सुतमप्रमेयं श्रीमद्वशिष्टं खलु ब्रह्मनिष्ठं श्रीरामभूपं हृतभक्ततापं श्रीरामदासं भवबंधनाशं कल्याणमीड्यं गुरुबालकृष्णं चिंतामणिं रामपदाब्जभृंगं श्रीरामकृष्णं परतः परंच श्रीमत् तुकाराम अनंतशक्तिं सच्चिद्घनं लोकमलध्न कीर्तिं मत्सद्गुरुं राघवरूपमीशं श्री ब्रह्मचैतन्य मगाधबोधम अखंड नामामृतपानतृप्तं दयार्णवं पावित शिष्यवृंदं श्रीरामभक्तं प्रणमामि नित्यम अखंड भक्त्या हमानंद सागरम. या श्लोकांचा अर्थ आता मी तुम्हाला सांगतो. या श्लोकांचा अर्थ असा आहे की सर्वांचा स्वामी नारायण हा आदिगुरु होय. जाणायला कठीण असा त्याचा पुत्र ब्रह्मा हा त्याचा शिष्य. अत्यंत ब्रह्मनिष्ठ वसिष्ठ महामुनी हे ब्रह्मदेवाचे शिष्य. भक्तांचे दुःख हरण करणारा राजा रामचंद्र हा वसिष्ठांचा शिष्य. संसार बंधन तोडणारे श्री समर्थ रामदास हे श्री रामचंद्रांचे शिष्य. अत्यंत स्तुतियोग्य कल्याण स्वामी हे श्री समर्थांचे शिष्य. साधुश्रेष्ठ बाळकृष्ण हे कल्याणांचे शिष्य. श्रीरामचरण कमलामध्ये भुंग्याप्रमाणे रममाण झालेले चिंतामणी हे बाळकृष्णांचे शिष्य. श्रेष्ठांमध्येही श्रेष्ठ असलेले श्री रामकृष्ण हे चिंतामणींचे शिष्य. अचाट सामर्थ्य असलेले, लोकांचे पाप नाश करण्याबद्दल अत्यंत प्रसिद्ध असलेले आणि आत बाहेर परमात्ममय बनलेले श्री तुकाराम हे चिन्मयानंदांचे शिष्य. श्री रामकृष्णांनी श्री महाराजांना तुकामाईंकडे पाठवलं, ज्यांचं ज्ञान अगाध आहे आणि नामानं जे आणखीन त्या ठिकाणी प्रत्यक्ष ईश्वर स्वरूपच बनले आहेत, जे ईश्वर असल्यानं प्रत्यक्ष रामरूपच आहेत, असे माझे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज हे या तुकारामांचे शिष्य आहेत. नामाचं अमृत अखंड प्याल्यानं तृप्त झालेले, अत्यंत दयामय व अनेक शिष्यांना पावन करणारे असे श्री ब्रह्मचैतन्य शिष्य व श्रीराम भक्त आनंदसागर या सर्वांना मी भक्तीने सदा नमस्कार करतो.
श्री तुकामाई विठ्ठल भक्त असल्याने श्री महाराजांच्या ठिकाणी रामभक्ती आणि कृष्णभक्ती यांचा मनोहर असा संगम झालेला आणखीन त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची गुरुपरंपरा ही गुरुपरंपरा ही अशी आहे. आणि या गुरुपरंपरेमध्ये भाग्यवान आपण आहोत की श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे शिष्य म्हणून आपण सर्वजण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी दिलेली नामसाधना त्यांनी सांगितलेल्या मार्गदर्शनानुसार करण्याचा प्रयत्न करतो. श्री ब्रह्मचैतन्य महाराज हे स्वतः नामावतार होते, नामयोगी होते. श्री ब्रह्मचैतन्य महाराज स्वतः देखील दररोज नामजप करायचे. किती करायचे तर श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणायचे की मला देखील अखंड नाम घ्यावं लागतं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातला या संबंधाचा एक असा अद्भुत प्रसंग मी आज तुम्हाला सांगतोय. एकदा धाकट्या राम मंदिरामध्ये श्री ब्रह्मचैतन्य महाराज आणि इतर काही मंडळी संध्याकाळच्या वेळेला रामरायाच्या आरतीसाठी उभी होती. आरती चालू झाल्यावर एका बाईच्या अंगात आलं. तिला तू कोण असं विचारल्यावर मी अमक्याची आई असं आणखीन त्या ठिकाणी त्या बाईनं सांगितलं. लगेच श्री महाराजांनी पाणी आणायला सांगितलं. पाणी हातात घेऊन श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्या अंगात आलेल्याच्या नावानं साडेतीन कोटी नामाचं पुण्य अर्पण केलं. ते करून श्री महाराज म्हणाले, आता मोकळा होऊन जा. आरती संपल्यावर ते राजमान्य राजश्री भीमराव गाडगुळे श्री महाराजांचे सत्शिष्य त्यांनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना प्रश्न केला, महाराज रोज आपला जप किती होतो? एका क्षणाचाही विलंब न लावता श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्यांना उत्तर दिलं, जितके श्वास तितका जप. यावर भीमरावांच्या मनात आलं, महाराजांना जपाची जरूर काय? ते ओळखून श्री ब्रह्मचैतन्य महाराज अत्यंत सौम्यपणानं बोलले, काय करावं, तुम्ही लोक अगदी थोडा जप करता, त्यानं तुमचा उद्धार कसा व्हायचा? म्हणून तुमच्या जपाची भरपाई होण्यासाठी मला जप करावा लागतो. इथं मला शारदा माता म्हणजे श्री रामकृष्ण परमहंस यांच्या पत्नी यांची एक आठवण होते. त्यांच्या चरित्रातही एक प्रसंग असाच आलेला आहे. आपल्या शेवटच्या दिवसामध्ये माताजी शारदा देवी जवळजवळ संपूर्ण दिवस रात्र जप करीत असायच्या. एकदा याबद्दल एका शिष्यानं माताजींना विचारलं, आपण रात्री अजिबात झोपत नाही का?
की आपल्याला झोपच येत नाही. यावर माताजी म्हणाल्या, काय करू बेटा, ही सारी मुलं व्याकुळ होऊन इथे येतात, हट्ट करून मंत्रदीक्षा घेऊन जातात, परंतु नियमितपणे कोणी जप करीत नाही, कोणी ध्यान करीत नाही. तरीही त्यांचा भार एकदा अंगावर घेतला तेव्हा मला त्यांचं पाहिलंच पाहिजे, म्हणून मी त्यांच्यासाठी जप करते, ठाकूरांजवळ प्रार्थना करते, हे ठाकूर त्यांचं चैतन्य जागं करा, त्यांना मुक्ती द्या. या संसारात किती अपार दुःख आहे, किती अपार कष्ट आहेत, या माझ्या बाळांना पुन्हा या संसारात यावं लागणार नाही असं पहा. सद्गुरूंकडून नाम आल्यावर त्या नामामध्ये प्रत्यक्ष भगवंताची शक्ती असते, ती शक्ती नामधारकाची शेवटपर्यंत सोबत करते. श्री ब्रह्मचैतन्य महाराज हे नामावतार होते, नामयोगी होते. आपण त्यांचं वर्णन जयांचा जनी जन्म नामार्थ झाला आणि जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नामकीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती असं करतो. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा अखंड सहवास नामात आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी अखंड नामसाधना केली. कशासाठी? तुमच्या माझ्यासारख्या त्यांच्या शिष्यांच्या ऐहिक आणि पारलौकिक कल्याणासाठी केली. श्रोते हो, यावर्षी एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून दररोज आपण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं हे चरित्र ऐकत आहात. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या जन्मापासून ते श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या सद्गुरूंच्या शोधापर्यंत, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या विवाहापासून ते श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी केलेल्या विविध तीर्थयात्रांपर्यंत, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी संपादन केलेल्या रामरायाच्या कृपेपासून ते श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी मिळविलेल्या लोकसंग्रहापर्यंत, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या गुरुपरंपरेपासून त्यांच्या शिष्यमंडळापर्यंत श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातले आपण सगळे प्रसंग आजपर्यंत तपशीलवार पाहिले. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची शिष्य परंपरा पाहिली. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी काय उपदेश केला, त्यांचं काय मार्गदर्शन आहे हे आपण पाहिलं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी अध्यात्मातल्या विविध क्लिष्ट संकल्पना कशा सोप्या करून सांगितल्या आणि त्या सोप्या करून सांगण्याकरता कोणकोणत्या बोधकथा, कोणकोणत्या रूपककथा ते आपल्या प्रवचनातून सांगत आणि त्यांचं तात्पर्य कसं पटवून देत हेही आपण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रात पाहिलं. या चरित्राचा ज्या वेळेला पहिला भाग मी केला त्यावेळेला माझाही विश्वास नव्हता की या चरित्राचे एवढे सगळे भाग होतील. श्रोते हो, मला तुम्हाला अत्यंत जड अंतःकरणाने असं सांगावं वाटतं की या चरित्रमालेचा आजचा हा जो भाग आहे तो भाग सांगतेचा भाग आहे, तो भाग परिसमाप्तीचा भाग आहे. मी मला श्रीब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र जेवढं समजलं, जेवढं उमजलं, जेवढी श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी आज्ञा केली आणि जेवढी श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी मला ते चरित्र तुमच्यापर्यंत सांगण्याकरता प्रेरणा दिली, तेवढं चरित्र मी तुमच्यापर्यंत पोहोचविलं आणि तुम्हीही आनंदाने त्या चरित्राचा स्वीकार केला. तुम्हाला सांगू का, साधू संतांची भेट आजच्या युगात जर घ्यायची असेल तर साधू संत अत्यंत दुर्मिळ आहेत, परंतु साधू संतांची भेट घेण्याची तीन ठिकाणं आहेत. साधूंना जर तुम्हाला भेटायचं असेल तर साधू त्यांच्या कीर्तीमध्ये तुम्हाला भेटतील, त्यांच्या चरित्रामध्ये तुम्हाला भेटतील. साधूंची भेट तुम्हाला घ्यायची असेल तर साधू त्यांच्या वाङ्मयामध्ये तुम्हाला भेटतील आणि साधूंची भेट तुम्हाला घ्यायची असेल तर साधूंच्या समाधीची सेवा करा, म्हणजे साधू तुम्हाला भेट देतील. ही तीनच ठिकाणं साधूंच्या प्राप्तीची आहेत, ही तीनच ठिकाणं संतांच्या प्राप्तीची आहेत. आज या युगामध्ये आपल्या घरामध्ये सगळी सुख हात जोडून आपली वाट पाहतायत, पण त्यापासून समाधान आणि आनंदाला आपण पारखे होऊन बसलो आहोत. खरा आनंद आणि खरं समाधान जर तुम्हाला मिळवायचं असेल, चिरकाल टिकणारा निरुपाधिक परमानंद प्राप्त करायचा असेल तर सत्संगतीशिवाय आणि संत संगतीशिवाय पर्याय नाही. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या या चरित्राच्या निमित्ताने आपल्याला श्रीब्रह्मचैतन्य महाराजांचा सहवास काही काळापुरता का होईना घडतो आहे. कुठल्याही संताचं चरित्र वाचा, तुम्हाला त्या संताच्या सहवासात जाण्याचं भाग्य लाभेल. तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या सहवासात जावं या उद्देशानं सुरू केलेल्या चरित्रमालेची आज ही परिसमाप्ती श्री महाराजांच्या पायावर ते वाहताना माझ्या एका डोळ्यात अश्रू आहेत आणि एका डोळ्यात समाधानाचं हास्य सुद्धा आहे. असं आसू आणि हसू मिश्रित असा आणखीन त्या ठिकाणी अत्यंत काय म्हणता येईल, शब्दातीत, शब्दात ज्याचं वर्णन करता येणार नाही तसा आजचा हा प्रसंग आहे. गेले अनेक दिवस, जवळपास दोनशे अठ्ठावीस दिवस मी तुम्हाला श्रीब्रह्मचैतन्य महाराजांचं हे चरित्र सांगतोय. हे चरित्र आपण अगदी अंतःकरणापासून मन लावून ऐकलं, अनेक लोकांपर्यंत शेअर केलं, अनेकांनी आणखीन त्या ठिकाणी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या, आपले अनुभव सुद्धा कळविले. अनेक नव्या लोकांचा परिचय श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राच्या निमित्ताने झाला आणि आपण हा अत्यंत चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपलं ऋण किती म्हणून व्यक्त करू.
मी कायम आपल्या ऋणात आहे. प्रभो तुम्ही महेशांची मूर्ती, मी दुबळा अर्चितसे भक्ती, बोल जरी गंगावती स्वीकाराल की. वक्त्याचं दैवत म्हणजे त्याचे श्रोते असतात. तुम्ही सर्वजण माझे दैवत आहात आणि हे चरित्र मी जे तुम्हाला सांगितलं त्या चरित्राचा वाग्यज्ञ तुम्ही आणखीन त्या ठिकाणी स्वीकारावा आणि तुमच्या प्रसादाचं पसायदान मला तुम्ही द्यावं. आणखीन त्या ठिकाणी माझ्या मुखातनं असेच साधूंची चरित्र, अशी संतांची चरित्र अनेकांना सांगण्याचा योग यावा असा आशीर्वाद तुम्ही सगळ्यांनी मला द्या. श्रोते हो, आजचा आपला हा भाग अखेरचा भाग आहे, म्हणून तुम्ही हे चॅनल सोडून जाऊ नका. या चॅनलवर मी लवकरच श्री समर्थ रामदास स्वामी यांचे मनाचे श्लोक, त्या मनाच्या श्लोकांचं विवरण मी यानंतर त्याची मालिका या आपल्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवर ते सुरू करतोय. आणि तुमच्या सगळ्यांना विनंती अशी आहे की तुम्ही ही मालिका देखील जरूर ऐका. लवकरच श्री समर्थ रामदास स्वामींच्या मनाच्या श्लोकांचं निरूपण मी तुमच्यासाठी आपल्या या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवर घेऊन येणार आहे. तुम्ही दररोज आपल्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवर ते समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं प्रवचन जे आपण सकाळी पाच वाजता प्रसारित करतो ते प्रवचन दररोज ऐका आणि ते प्रवचन ऐका आणि आपल्या चॅनलकडे लक्ष ठेवा. आपल्या चॅनलवर लगेचच लवकरच आपण श्री मनाच्या श्लोकांच्या निरूपणाची मालिका सुरू करतो आहोत. आणखीन त्या ठिकाणी समर्थांच्या चरणी प्रार्थना आहे, ब्रह्मचैतन्यांच्या चरणी प्रार्थना आहे की त्यांनी हे श्री ब्रह्मचैतन्य चरित्र जसं गोड मानून घेतलं आणि पूर्णत्वाला नेलं, तशीच श्री मनाच्या श्लोकांची निरूपण मालिका देखील श्री महाराजांनी त्यांनीच जो संकल्प आपल्याकडून करून घेतलाय त्या संकल्पाची सिद्धीसुद्धा तेच करून घेणारे आहेत. म्हणून आपण महाराजांच्या पायावर ते हे श्री ब्रह्मचैतन्य चरित्र आपण वाहूयात आणि मनाच्या श्लोकांच्या निरूपण मालिकेचा संकल्प देखील त्यांच्या पायावर ते सोडूयात. माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही आपलं हे gurukul shiksha यूट्यूब चॅनल अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते तुम्हाला प्राप्त होईल. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचं आणि वाङ्मयाचं हे जे काही प्रसार कार्य आम्ही हातात घेतलेलं आहे, या प्रसार कार्याला कोणाला जर काही आर्थिक देणगी द्यायची असेल तर आमचा मोबाईल नंबर इथे दिलेला आहे. या मोबाईल नंबरवर ते तुम्ही गुगल पे किंवा फोनपेद्वारे तुम्ही आम्हाला देणगी पाठवू शकता. या देणगीचा विनियोग आम्ही धार्मिक, आध्यात्मिक, शैक्षणिक आणि सामाजिक कार्याकरता आमच्या श्री गुरु दत्तधामच्या माध्यमातून करत असतो. आजवर काही जणांनी आर्थिक स्वरूपात देणगीसुद्धा पाठविली.
ज्यांनी ज्यांनी देणगी पाठविली त्यांचे त्यांचे अंतःकरणापासून धन्यवाद. जगद्गुरु भगवान दत्तात्रय, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज आणि प्रभू श्री रामचंद्र भगवान हे त्यांचं उत्तरोत्तर कल्याण करो अशी प्रार्थना सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरणी मी करतो. ज्यांना कोणाला देणगी पाठवायची आहे त्यांनी या क्रमांकावर गुगल पे आणि फोनपेद्वारे आपली देणगी जरूर पाठवावी. तुम्ही दिलेल्या देणगीचा आम्हाला आमच्या श्री गुरु दत्तधामच्या विस्तार कार्याकरता खूप मोठा आणखीन त्या ठिकाणी दिलासा मिळतो, आधार मिळतो. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या या चरित्राचे पहिल्यापासून आजपर्यंतचे सगळे भाग तुम्ही अगदी दररोज ऐकत चला. ज्यांनी ऐकले नाहीत त्यांच्यापर्यंत शेअर करा, म्हणजे श्री महाराजांचे हे चरित्र अनेक लोकांपर्यंत पोहोचेल. लवकरच पुन्हा तुमच्या भेटीला मी येणार आहे आणि तुम्ही देखील या चरित्राला जसा उत्कृष्ट असा प्रतिसाद दिला तसा मनाच्या श्लोकांच्या निरूपण मालिकेला देखील उत्कृष्ट असा प्रतिसाद द्याल ही अपेक्षा बाळगतो. ही झालेली वाङ्मयीन सेवा, ही झालेली महाराजांची वाङ्मय पूजा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पायावर ते वाहूयात आणि इथेच थांबूयात. सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.